आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे परिवर्तन सभेतून सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल. आदिवासी संस्कृती परंपरा टिकवून विविध कला आविष्कार कलाकारांनी केला सादर. भिल्ल समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शिंदखेडाचे आयोजन. शिंदखेडा येथे बिजासनी मंगल कार्यालयात भिल्ल समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विश्व आदिवासी दिनाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे परिवर्तन सभा आयोजित करण्यात आली. विविध कार्यक्रमातून समाज प्रबोधन, मार्गदर्शन, व्याख्यान यासोबतच आदिवासी समाजातील कलाकारांनी संस्कृती आणि परंपरा टिकवत कलाविष्कार सादर केले. त्यात सर्व कलेला उत्स्फूर्त प्रतिसाद उपस्थितांकडून मिळाला. कलेला संस्थेमार्फत आकर्षक ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. ह्यासाठी संस्थेचे जिल्हा सचिव अशोक सोनवणे यांनी शेरोशायरीची जोड देत सदाबहार सूत्र संचालन केले. संस्थापक अध्यक्ष दीपक दादा अहिरे यांच्या नेतृत्वात तर कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश मालचे होते. परिवर्तन सभेला शिंदखेडा तालुक्यासह जळगाव, साक्री, नंदुरबार, शहादा, नवापूर, शिरपूर, धुळे, मालेगाव, एरंडोल सह खानदेशातील असंख्य पदाधिकारी आणि समाज कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक राजकीय, सामाजिक, शाहू फुले आंबेडकर चळवळीचे समविचारी जीवाभावाचे सर्व जाती धर्माचे मित्र परिवारासह विविध आदिवासी संघटनांनी सहभागी होत पाठिंबा दिला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थापक दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, खजिनदार राजेश मालचे, सुनील सोनवणे, श्रीराम मोरे, बापू ठाकरे, अशोक मालचे, नानभाऊ सोनवणे, करण सोनवणे, राजू सोनवणे, दीपक अहिर एरंडोल, बळीराम निकुम, अर्जुन सोनवणे, अजय मराठे, महेंद्र भिल, रामभाऊ मालचे, श्यामा ठाकरे, कालू मोरे, जिभाऊ फुले, गणेश सोनवणे, युवा नेते राहुल सोनवणे, चंद्रदीप अहिरे, संजय मोरे सह पदाधिकारी आणि समाज कार्यकर्ते, रील स्टार, संगीत पार्टी, टायगर ग्रुप, भिल सेना ग्रुप, जोहार ग्रुपचे सहकार्य लाभले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Rajesh माचे, राहुल दादा, राजदादा, आम्ही सुरुवातपासून आदिवासी एकता परिषद म्हणजे आजपासून 22 ते 25 वर्षापासून चळवळीला सुरुवात केलेली होती. आणि आमचा असं एक ठरलेलं असतं, या परिवर्तन सभा असेल, भिल महासंमेलन असेल, आमच्यातून एक गरीबातला गरीब माणूस आला, या कार्यक्रमाचा अध्यक्ष बनवायचा आणि आपण आपल्या माणसाची मान ठोकून घ्यायची. आणि असं करता करता आम्हाला आता 25 वर्ष होत आहे, पूर्ण टीम इथं बसलेली आहे भील समाज विकास मंचाची. महिला असतील, पुरुष कार्यकर्ते असतील, आम्ही युवा अवस्थेतून सुरू केलेला काम आज 50च्या म्हणजे 50च्या आसपास आहोत शैलेश दादा. मला खूप आम्हाला कोणी डोनर नाही, कोणी पुढारी नाही, आमच्या मागे कोणी कॅबिनेट नाही, पण तुमच्यासारखे जीवाभावाचे लोक आणि जमानेकर साहेब म्हणून इथं बसलेले आहेत, ते क्लास 1 अधिकारी आहेत, परंतु आमचे मित्र आहेत आणि कार्यकर्ते आहेत. आमच्या खूप मोठ्या लोकांची सांगड आहे तुमच्यासारख्या लोकांची. आता याच्या अध्यक्ष भाषण जसं झालेलं आहे, कार्यक्रम संपलेला आहे, परंतु
ही गुरुकुल वास कहा जाता था. गुरु के द्वारा शिष्य को केवल पुस्तकीय ज्ञान ही नहीं, अद्भुत संस्कार युक्त आचरण ग्रहण कुशलता तथा समाज व देश की सेवा हेतु मानवीय मूल्यों का रोपण भी किया जाता था. उत्तम विचारों से उनका मानसिक स्तर भी ऊंचा बनाया जाता था. जीवन में विषम परिस्थिति का छात्र समाज कैसे किया जाए, इसका भी शिक्षण प्रशिक्षण दिया जाता था. इसलिए विद्यार्थी को बाल्यावस्था में ही सहायता तथा शिक्षण बनाने का महत्वपूर्ण दायित्व निभाने वाले गुरु को भारतीय संस्कृति में उच्च स्थान दिया गया है. गुरु शिष्य की इस अद्वितीय व आत्मीय संयोजन व महान परंपरा ने विश्व को असंख्य विलक्षण प्रतिभा व बहुआयामी व्यक्ति प्रदान किया है. जय.
पण जर ते संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर हा जग कशावर चालला असता? पण तरी त्याने आपण कल्पनाही करू शकत नाही. मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की हा जग शिक्षणामुळे चालत असतो. हा जग शिक्षणामुळे चालत असतो. म्हणूनच पण तरीही अजूनही आपला आदिवासी समाज शिक्षणापासून वंचित आहे. असं का? मित्रांनो, आपण आपल्या मुलींना व बहिणींना शिकवायलाच पाहिजे, तेव्हाच हा आपला आदिवासी समाज कुठेतरी पुढे जाईल. म्हणूनच आपण आपल्या बहिणींना शिकवायलाच हवं.
को क्या पता चांद क्या है, सूरज को क्या पता चांद क्या है, जमीन को क्या पता आसमान क्या है. जो जिंदगी भर भगवान के नाम पे भीख मांगकर खाते रहे, उसको क्या पता संविधान क्या है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.